मला सांगते रडू नको आणि स्वतःच रडते.
आता तिची फिलिंग तिलाच माहित की किती त्याला माहितीच आहे, सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला. आपण असं चालल्यावर कसं होतंय.
त्यांचं पण आता तुम्ही पण या बिग बॉस.
हो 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 नक्की नक्की.
येणारच आहे ना परत.
ओंजळीच्या पाळण्यात शेज माझी सजली.
So hello guys, welcome, good morning and कसं काय तर गाईज फायनली आता दिवस आलाय आमचा जायचा, है की नाही? शिव शिव तर रोज दिसलाय ब्लॉगमध्ये, जोपर्यंत इथं होता आम्ही तोपर्यंत आम्ही मज्जा मस्ती केली. आता आमचं जायचं टायमिंग आले आणि आता आम्ही जातो सांगलीला.
जा आणि लवकर या सर.
हा चालतंय, काळजी घे ना.
हो.
ए ए, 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 कमस की अरे रड नको.
अरे
रोहिणी चालली आहे जॉबला आणि आमची लास्ट भेट होणार आहे आज रोहिणी सोबत.
लेक चालली सासरीला
चला ठीक येतो.
वन मिनिट वन मिनिट थांब ना. अरे थांब.
शिव आहे अजून,
आता आपण येऊ तेव्हाच आपल्या समोरच होईल.
रोहिणी तेवढी चालली.
चला बाय बाय. काळजी घ्या.
काळजी घेतो तू पण जा सावकाश.
हो हो, या लवकर तुम्ही, या लवकर तुम्ही, या लवकर.
बाय. आणि ये लवकर, भेटूच मग आपण रात्री.
चला बाय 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 बाय.
काय काय रोहिणीला बाय करूया. बाय. लेट चालली, माहिती साठी फिलिंग येते. कुठून नांदेड चाललं.
किती रडाल रे जेव्हा मी जाईल
हा? शिव असा रडेल. शिव.
तर तसा गाडीवाला आया लेके कचरा दिखत.
हे ग- हा.
अरे बापरे. चला भेटू लवकरच. एक एक नंबर लागला आहे का नाही?
रडायला पण दोघात.
नाही कोण नाही रडत.
नाही, कोणीच नाही रडत.
अरे हिला रडायला काय झालं आता?
ए मम्मी, ए रडू नको रे.
अरे हिला काय झालं रडायला?
हे मम्मी.
मला सांगते रडू नको आणि स्वतःच रडते. आता आपण भेटणारच आहे ना परत. अरे
इकडे पण रडणं सुरू झालं.
आपण नाही रडत.
अरे आपण नाही रडत, आपण नाही रडत.
हा हा हे
चला पप्पा, हा बेटा जाऊया, जाऊ का? शिव आम्हाला सोडायला येणार आहे पप्पा, त्यांना आईला तर इथंच बाय बाय करतो आम्ही.
तुम्ही काळजी घ्या आणि काय वाटलं तर फोन करा.
हम्म, चला.
चल.
सो गाईज आता आम्ही ऑटोमध्ये बसलोय. शिव येते आम्हाला सोडायला.
आम्ही रिटर्न चाललोय पुणे टू सांगली.
सांगली ला आलोय गाईज पुणे स्टेशनला. आता आम्ही आता आम्ही आलोय स्टेशनला. शिव गेलाय प्लॅटफॉर्म काढायला त्याचा. ते सांगलीचेच आहेत, आता आम्ही सोबतच जाणार आहे थोड्या वेळाने. त्यांचा डब्बा एकच आहे, गाडी वंदे भारतच जाणार आहे ना?
प्रॉपर पुणे नाही, प्रॉपर सांगली.
जॉबसाठी पुणे. चला, छान वाटलं भेटून. हो हो. शिव जाऊ का राहू? जा आणि लवकर. Best answer. जाणार दिवस येणार ना लवकर.
बाबा पटकन
ट्रेन मध्ये बसलोय गाईज फायनली, आणि शिव आता उतरते.
सुटायची वेळ झाली.
बाय कर, बाय. चला लवकर या, लवकर बाय कर. तर काय आता आम्ही शिव जाईलच, गाडी हल्ली की मग आम्ही निघणार. फायनली आता आम्ही बसलोय आणि शिव गेला आम्हाला सोडून. तर हेच गाडी होती, आम्हाला वाटलं की गाडी दुसरी आहे, पण याचाच नंबर चेंज झाला आणि हेच रिटर्न. भारी आहे ना. चला जाऊया. आत्ता खरं खरं रडायला आली बाबा गाडी हल्ल्यावर. तो पण रडत नव्हती, आता याला रडू यायले. आता अनन्याला कसं तर वाटायला लागले. मगाशी रडली नाही कारण की सगळी रडतील म्हणून. आता ती रडायला लागली, म्हणजे तिला आठवण यायला आता. मग जर ही रडली असेल तर जास्त रडारडी झाली असती, त्यामुळे रडली नाही. आता परत निघालो आम्ही तर तिला रडू यायला लागले. गावाला जायचंच आहे ना कधी न कधी जायचं. पण ही येतेच, भले दोन दिवसासाठी जावा, चार दिवसात जावा, महिनाभर जर राहिलं तरी आठवण येतच असते, आहे की नाही? आता तिची फिलिंग तिलाच माहित की किती त्याला माहितीच आहे, सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला. आपण असं चालल्यावर कसं होतंय एकदम. आता एवढे दिवस सोबत असते आणि अचानक कुठे तर परत चाललो घरी तर जरा मायूस वाटते. सो आता तिला रडू यायला लागले. तर आता हे काय आले ते खाऊन घेतो आम्ही. पहिला हे बघा चहाचा अजून वॉटर येणार आहे, बॉईल वॉटर, त्याच्यानंतर तोपर्यंत हे खाऊन घेतो. नाश्ता आलाय गाईज. नाश्त्यामध्ये काय काय बघा, चिवडा, चिक्की, चहा आणि समोसा. काय लागली काय सुरुवात बघू. समोसा चांगला आहे, टेस्टी आहे समोसा.
रील स्टार आहेत, रील स्टार.
आपले व्हिडिओ बघतात आणि
तू ये हिला प्रचंड फोटोचं वेड आहे आमच्या अख्ख्या ग्रुपमध्ये.
हा का
ही आणि ही फोटो वेडी आहे.
फोटो वेडी आहे. आणि मी आणि
आणि तू
या दोघी फोटो वेड्या आहेत.
आम्ही दोघी फोटो वेड्या.
तर यांनी आपले व्हिडिओ बघतात. आणि एक गजब गोष्ट आता आम्हाला कळली की हे सगळे अजून किती जण आहे तुम्ही?
अजून एक जण आलेत बघा, आमच्यावर ऍड झाल्यात,
अजून एक
अरे अजून ऍड हा.
आमच्यामध्ये ऍड झाल्यात.
तर हे सगळे कॉलेजचे फ्रेंड आहेत ह्या एज पर्यंत पण शाळेतले.
शाळेतले, शाळेतले, शाळेतले,
अरे बापरे,
कॉलेजचे नाही, शाळेचे.
शाळेचे फ्रेंड आहेत बघा पाचवी पासून. ह्या एज पर्यंत राहणं हे खरंच महत्वाचे आहे. एवढं फ्रेंडशिप चांगली आहे तुमची,
अशीच आमची फ्रेंडशिप राहू दे, जगात भारी.
अशीच राहू दे. चला, आम्हाला पण भारी वाटलं बघून भेटून. Thank you.
त्यांचं पण आता तुम्ही पण या बिग बॉस.
हो हो हो, नक्की नक्की. सगळेजण चालल्यात फिरायला हुबळीला आहे ना, हम्पीला
हम्पीला, हम्पी, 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 बदामी.
बदामी.
तिकडे चाललाय
हो
येस, कॅम्पिंग
कॅम्पिंग.
हो,
भारी आहे भारी. चला, हॅपी जर्नी.
आणि ओनली लेडीज.
ओनली लेडीज आहे ना, happy journey.
लेडीज. हा,
Thank you so much.
एक मिनिट, त्यांना जायचं.
आता आम्हाला नंतर भेटा हो ना.
हो हो हो, चालेल, bye bye.
Bye bye, thanks.
बघितला तुम्ही किती रेअर केस असते ना अशी, एवढे स्कूलचे फ्रेंड, पाचवीपासून फ्रेंड आहेत सगळेजण आणि हे फिरायला चालल्यात. आता त्यांनी आपले व्हिडिओ बघतात त्यामुळे त्यांनी भेटले आपल्याला, खरंच भारी वाटलं. तुमचं नाव काय?
मनीषा.
मनीषा. सो गाईज, आमची भेट झाली. याच्या आधी व्हिडिओ बघताय तुम्हीच है ना, कसे वाटतात?
एकदम छान, एकदम मस्त आणि बोलत एकदम, म्हणजे असा मूड जरी खराब असेल तरी तुमचं जर व्हिडिओ मी बघितला ना एकदम आहा.
<laughs> Thank you so much, भारी वाटलं भेटून. यांनी पण मिरजला उतरणार आहेत आणि आम्ही सांगलीला. गाईज आता स्टेशन येणार आहे. आम्ही इथं थांबलो होतो तोपर्यंत गपशप करत, गपशप मारत, गप्पा मारत आहे ना, आणि त्यांना गप्पा मारायची आवड पण आहे. <laughs> तर भिलवडी स्टेशन गेलं, आता सांगली स्टेशन येईल पंधरा मिनिटात, दहा मिनिटं नाही पाच मिनिटात, पाच ते दहा मिनिटं. सो आता आम्ही उतरतो गाईज. आणि संध्याकाळ झाली आहे ना पूर्ण,
सहा वाजले.
सहा वाजल्यात गाईज.
अडीचला बसलो होतो, सहा वाजले.
हम्म अडीचला बसलेलो आम्ही, सहा वाजता करेक्ट, म्हणजे सहा साडेसहा पर्यंत पोहोचतोय. सो मग ऑटो करून जायचं. सो गाईज बघा लगेज बघा, जाताना होतं एक आणि आता आहे तीन, एक दोन तीन आणि हे चार, टोटल चार आहेत ना. आम्ही आता उतरलोय. हे बघा सगळ्या बॅगा पण घेतल्या, आता जातो घरी. तर गाईज फायनली आम्ही आलो घरी. आता पटकन फ्रेश होतो आणि मग आणि भेटतो, है की नाही.
आता फ्रेश होऊन आलो, आता आंघोळ झाली, आता जेवतो. इकडे पण आंघोळ झाली हिची पण. हा ए ए आजचा बघ मिनी बघ बाई, याचं दोनच पाच. विहान विहान बघा कसे झाले. विहानच्या हाईट वाढला का वाटतं लांब आला दोन दिवस जरी झाले.
गाय गाय आणि डब्बा आणि म्हणा तू तुला काय काय माहिती आणि बिक्की दादा गरीब
काय आले?
गरीब बिक्की.
<laughs>